तसं पाहिलं तर आमच्या गावाकडे ना राजमा काय असतं हेच माहीत नाही खूप लोकांना. तर आज मी एक छोटीशी रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने घरगुती साहित्यात करून दाखवणार आहे. खायला एकदम उत्तम चव, नॉनव्हेजला मागं सारते ही रेसिपी आणि करायला थोडासा टाईम एक्स्ट्रा लागतो, कारण याच्यात थोडंसं म्हणजे भिजवा शिजवा हे बरंच काय असतंय. तर चला तर मग आपण सुरुवात करूया एका नवीन छोट्याशा रेसिपीला. तर स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा रेसिपीमध्ये. तर पुन्हा एकदा स्वागत आहे सर्वांचं. तर सगळ्यात अगोदर आपण रात्रीच ह्याची तयारी करून ठेवावी लागते, कारण रात्रभर ह्याला भिजत घालावं लागतं. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते आणि मग मी याला रात्रभर भिजत ठेवते, झाकून ठेवते. तर पाणी राजम्यापेक्षा दुप्पट तिप्पट काही एक्स्ट्रा ठेवलं तरी काही फरक पडत नाही. तर झाकून ठेवलेलं आहे. आता सकाळी बघताल तर असा टम फुगल्या म्हणजे दुप्पटच होतो हे. आपण एक प्लेट घातली तर याचा दोन पट होतो. तर एका कुकरमध्ये परत एकदा आपण ह्याच्यात पाणी काढून शिट्ट्या करून घ्यायच्या त्या. तर शिट्ट्या म्हणसाल तर तुम्ही ह्याला कमीत कमी 4, 5, 6 पण शिट्ट्या कधी कधी घ्याव्या लागतात, कुकरवर डिपेंड आहे. तर थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. मिठामुळे एकदम त्याच्यात चव छान उतरते. तर कुकरला शिट्ट्या येते तोपर्यंत आपण इकडं कांदा कापून घेणार आहोत. बारीक जितका होईल तितका बारीक कापायचा आणि त्यानंतर मग कांदा कापल्यानंतर मग आपण बाकीची पण आपण पूर्ण तयारी करून घेत आहोत. तोपर्यंत कांदा झाल्यानंतर मी इथं टोमॅटो कापून घेते. टोमॅटो पण बारीक बारीकच कापायचं, नसेल तर तुम्ही पेस्ट पण याची करू शकता, छान लागते पेस्टनी पण. तर आता इथं आपण बारीक कापून घेतोय कांदा आणि त्यानंतर मग कांदा कापल्यानंतर मग आपण इथं थोडीशी कोथिंबीर कापून घेतोय. कोथिंबीर पण मी धुवून स्वच्छ करून बारीक कापून घेते. तर इथं बघू शकता अशा प्रकारे कोथिंबीर कापून घेतली. आता आपण इथं लसूण ठेसून घेणार आहोत. याच्यात तुम्ही अद्रक पण टाकू शकता. तर लसूण बारीक उडतो म्हणून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि लसूण ठेचल्यानंतर मग अर्धी कोथिंबीर आपण ह्याच्यात बारीक ठेसून घ्यायची, म्हणजे ह्याची चव आहे ना कोथिंबीरीची छान उतरते. तर आता इथं शिट्ट्या माझ्या झालेल्या आहेत, 4-5 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. शिट्ट्या तिकडं थंड कुकर होईपर्यंत आपण इकडं फोडणीची तयारी करू. तर तेल हमेशा जेवढं टाकतो तेवढंच. त्यानंतर जिरी फोडणीला मारलेली आहे. जिरी तडतडली की आपण कांदा फोडणीला मारून घ्यायचा. कांदा हलका गरम होऊन द्यायचा, हलका लाल होऊन द्यायचा. आणि मग कांदा हलका लाल झाला की इथं कढीपत्ता विसरले होते, कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर मग लसूण आणि जे आपण कोथिंबीर वाटून घेतलेली ती पण टाकून घ्यायची.
आणि ते लसूण ते परतलं ना कांदा की मग आपण टोमॅटो टाकून घ्यायचं. इथं टोमॅटो पण चांगलं मस्त परतून घ्यायचं. इथं अशा प्रकारे तुम्हाला टोमॅटोची प्युरी पण तुम्ही टाकू शकता इथं. तर टोमॅटो परतून घेतलेला आहे, चांगलं मऊ झालेला आहे टोमॅटो. तर मऊ झाल्यानंतर मग आपण थोडंसं अजून मऊ करायचं, म्हणजे एकदम एकदम एकजीव होतं. झाकून ठेवायचं, 5 मिनटं वाफ द्यायची. त्यानंतर मग हळद टाकलेली आहे मी, मीठ पहिलं पण टाकलं आहे आपण, ध्यानात ठेवायचं. आणि हे घरचं काळं तिखट मी 2 चमचे वापरणार आहे. आणि इथं मी लाल मिरची पावडर जी कलर येण्यासाठी कमी तिखटाची असते ती टाकलेली आहे. आणि त्यानंतर मग इथं तुम्हाला गरम मसाला कुठला पण जो आवडेल तो टाकायचा. इथं मी मटण मसाला टाकते अर्धा चमचा, कारण ह्यानी छान टेस्ट येते. झाकून ठेवायचं. चांगला मसाला परतेपर्यंत आपण इकडं राजमा उघडून बघायचा. राजमा मस्त असा शिजलेला आहे. तुम्ही असा पण थोडासा काढून साईडला नंतर खाऊ शकता, कारण इतकी छान ह्याची मुळाची टेस्ट एकदम मस्त असते की नाही, असं पण तुम्ही मुलांना थोडंसं देऊ शकता. आता नंतर मी इथं थोडंसं अजून एकजीव होण्यासाठी ना मी राजम्यातलं पाणी काढून ह्या मसाल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आता इथं आमटी करायची. थोडा आमटीला घट्टसरपणा येण्यासाठी आपण थोडासा ना एक पळीभर राजमा घेतलेला आहे आणि आपण खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे. त्या मसाला आपण लसूण अद्रक कुटलं होतं त्याच ह्याच्यात कुटून घेतलेला आहे, बारीक मऊ केलेला आहे. तर आता इथं बघा अशा प्रकारे मसाला एकदम मसाल्याचा असा खमंग वास सुटलेला आहे की एकदम छानपैकी. आता ही मसाल्यानंतर आपण काय करायचं, जो कुटलेला जो असतो ना राजमा कुटलेला आहे ना तो याच्यात टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा. इथं अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा, चांगला मिसळायचा, म्हणजे कसं आमटीला घट्टसरपणा येतो. कारण आमटी आपण <clears throat> ही भाकरीबरोबर राजमा केलेला आहे. तर आता त्यानंतर मग आपण जो कुकरमधला <clears throat> राजमा आहे तो नंतर टाकून घ्यायचा आणि आपल्याला पाहिजे तेवढं अजून थोडंसं पाणी ॲड करायचं त्याच्यात, कारण भाकरीला थोडंसं आमटी पण लागते ना, भाताला थोडा घट्ट असला तर जमतो. तर आता इथं बघू शकता तुम्ही आमटीला राजमाला उकळी आलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कोथिंबीर पण चांगली मिक्स होऊन द्यायची. इथं बघू शकता एकदम असा घमघमाट सुटलेला आहे. आणि तर भाताबरोबर केला तर तुम्ही काय करायचं, वरून जे पाणी टाकताना तुम्ही ते टाकायचं नाही, भाताला थोडासा घट्ट छान छान लागतो हा राजमा. तर एकदम मस्त अशी आमटी झालेली आहे. आत्ता ही गरम असल्यामुळे ना हे पांढरं पांढरं दिसतं, पण याच्या आतून चांगली मस्त तरी आलेली आहे. थंड झाली की तरी दिसती. आणि वरून अजून याचा स्वाद वाढवायचा आहे ना तर कसुरी मेथी असती ना ती एक चमचा अशी चांगली हातावर बारीक बारीक मी म्हणजे चोळून मस्त अशी वरून टाकायची, एकदम अजून मस्त छान वास येतो. तर इथं बघू शकता खूपच छान आहे. नॉनव्हेजला महागं सारथं. एकदा अशा प्रकारे करून बघा, नक्की आवडेल. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद.